बोला त्याला ते जाम मारली त्या मी हा लोकांना दुपता का एका माणसाला दोन वेळा प्लास्टिक करता बोला त्याला एक माणसाचं दोन वेळा एकूण प्लास्टिक हू कसं जगतात दोन दिवसाच्या नंतर दोन वेळा प्लास्टिक करता लाख रुपये तीन लाख रुपये खर्च करायला जर विचारा एंडिओप्लास्टिक केली एक शंभर टक्के ब्लॉक होता एक सत्तर टक्के होता एक चाळीस टक्के होता बरोबर आहे तुमचे जे कोणी डॉक्टर आहेत त्यांनी एंडिओप्लास्टिक केली सत्तर टक्के दोन ब्लॉक काढले बरोबर आहे आम्हाला दोन दिवसांनी सांगितलं की आम्ही दोनच ब्लॉक काढले एक काय जर छोटा ब्लॉक होता तो औषधाने जाईल म्हणून बरोबर परत दोन दिवस आम्ही त्या माणसाची परत एंडिओप्लास्टिक केली आणि तो उतरला एक तीस टक्के तो ब्लॉके घेतो काढला आधी ज्या वेळेला एन्जोप्लास्टिक केली ज्या एन्जोप्लास्टिकचा जो रिपोर्ट येतो त्यात क्लिअर आहे की तीन मग दोन काढले आणि दोन काढले तर परत केली त्याचा खर्च आम्ही का द्या त्याला त्याचा जाम मारिंग त्या डॉक्टरला मी हा लोकांना लुटता का दा दा एका माणसाचा दोन वेळा एन्जोप्लास्टिक करता त्याला एक माणसाला दोन वेळा होऊ कसं जगत दोन दिवसाच्या अंतर दोन वेळा आम्ही करता बोलणार का महापालिकेला सांग हॉस्पिटल बंद करायला लुटायला उघडलंय का हॉस्पिटल लुटायला उघडलंय बरोबर तुला आता सांगतो म्हणजे एवढे चार लाख दोन लाख तुम्ही एक्स्ट्रा घेत ते आता लगेच लाख लागतील तुम्हाला नाही दिलं ना तर तुमचं हॉस्पिटलला कामाला लावून मी तीन लाख रुपये खर्च येईल ओके आम्ही ऍडमिट करतो ऍडमिट केल्या एक ब्लॉकेच कि चाळीस टक्के शंभर टक्के आणि सत्तर टक्के ब्लॉकेज काढले चाळीस टक्के ब्लॉकेज काढणार सांगितलं तो औषध का जर तुम्ही मला ओपनच केलाय तर चाळीस टक्के पण तुम्ही काढून टाका पाहिजे ठीक बरोबर आहे औषधांनी डॉक्टरांचं मत होतं ना तो परत दोन दिवसांनी एंडिओप्ला माणसाने केली तर तो, के तो निर्णय तुमचा होता तुम्ही फॅमिलीला विचारून केला नाही तुम्ही आमच्याकडनं दोन एंडिओ्राफीचे पैसे कसे घेणार एंडिओप्ला माझा जो विषय ना तो सोपा आहे माझा विषय असा आहे की एका माणसाला तीन लॉकेजेस आहेत तुम्ही त्यांच्या फॅमिलीला आग बोलवता आणि सांगता का हे बघा दोन आम्ही आता फोडले बरोबर आहे बाहेर आल्यावर त्यांना तो एकच बॉक्स दिला जातो हे एवढं सुद्धा खोटं का बोललं गेलं आतापर्यंत दीडशे लोकांची केली आहे आणि ते करता करता मी माझी पण बायपास केली सहा महिन्यापूर्वी त्यामुळे दीडशे लोकांचा करता करता मी एवढे जीव वाचवलेत ना हार्टचे डॉक्टर ज्युपिटर गोडबोले आणि जस्रो या तिन्हीच्या पॅनल पॅनलवर मी आहे ऍडवायझर म्हणून त्यामुळे तुम्ही जे मला एक्सप्लेन करता ते सगळं मला माहिती आहे माझा जो मुद्दा आहे की तुम्ही खोटं बोलून ऑपरेशन दोन वेळा केलं गेलं गेल। शर्मास्थांना उद्या या ना आपण मला सांगताय की तिथे जागेवर बीपी वाटतो होतो सगळं सगळं ऑन टेबल बरोबर आहे तो ऑन टेबल स्क्रीनवर दाखवतो सांगितलं की बीपी फ्लक्च्युएट होतोय म्हणून आपल्याला दोन हप्ता करावा लागेल सर मी तुम्हाला सांगतो यात हंड्रेड पर्सेंट फसवणूक झाले मी आपण मी mm आता -hmm. महानगरपालिकेचे अधिकारी बोलवले आपण सेकंड ओपिनियन यांचं डेफिनेटली बरोबर आहे डेफिनेटली त्यांचं ज्युपिटर जाता लगेच सेकंड ओपिनियन आज जर फसवणूक झाली असेल त्यांची मुवमेंट उभी करी कारण हे पहिलं प्रकरण नाही असे अनेक लोक सांगतात कोणी बोलत नाही असं सगळ्यांचं मत आहे बरोबर आहे आज माझी अतिशय महत्वाची बैठक होती मग मी हे सगळं ऐकतो किती लोकांना तुम्ही फसवणार एक लिमिट असतं ना तुमच्या हॉस्पिटलला येतो वेळेला तो घाबरलेला असतो बरोबर आहे तो घाबरलेला असतो तर तुम्ही त्याची एन्जोप्लास्टिकची सव्वा दोन अडीच लाखात आठ जागा कुठेही होते तुम्हाला या, हो या माणसाची पुन्हा चौकशी करणार महानगरपालिकेच्या डिपार्टमेंटला पण कळवलं हेल्थ डिपार्टमेंटला येस याची पूर्ण चौकशी या केसची वाढत बरोबर कारण काय अख्खा वसाईटीला तुमच्या हॉस्पिटलमध्ये येतो बरोबर आहे आशेनी बघतो आणि अशा प्रकारे जर फसवणूक होणार असेल आता यात मॅनेजमेंटला माहिती नाही असं आपण पकडूया खालच्या लोक काही करत असेल पण ती फसवणूक आहे आज यांनी न हे मला कॉल आला म्हणून मला कळलं अशी ही प्रकरणं अशी ताबी जातात या प्रकरणात लोकांनी फसवणूक केली क्लिअर आहे एकदम तो करूया आम्हाला पण कळलं पाहिजे की आमचं सांगते की फसवणूक झाली की नाही तीन लाख रुपये सांगू एकच टाइम सांगेल औषध घेऊन बरं पण आम्ही नसते केले त्यांनी गरज नव्हती आम्हाला करायची हॉस्पिटलच्या चुकीच्या सिस्टीममुळे आम्हाला दोन लाखाचा एक्स्ट्रा दुदंड पडला तो आम्हाला मान्य नाही तो आम्हाला परत करावा सरळ आणि स्ट्रेट मागणी आणि ती झाली पाहिजे चांगलं हॉस्पिटल टाकलाय आणि लोकांना अच्छा घडलेला इम्पॅक्ट दोन दिवसांनी पैसे आमचा आहे आमचं मेडिक्लेम आहे हा मेडिकल मध्ये तुम्ही लाख बोला तुम्हाला वाटत नाही का आता मी दोन दिवस मम्मीचा प्लाझ्मा घेतली आहे एंट्री ना एंट्री आहे एकवीस दिवस आहे ट्वेंटी फाईव्ह आणि जे मला जे वर्तून दिले होते तेच प्रिस्क्रिप्शन मध्ये येत आहे आम्ही आले आता माझे मेडिकल आहे बीएमटस पण करायचं मला हा म्हणजे हॉस्पिटल हॉस्पिटल जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष मी ठाण्यात आज वसईमध्ये आहे आणि वसई हे हेमोरियल हॉस्पिटल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे इथे आहे इथे या काही आहे त्यांच्या वडिलांना दोन दिवसापूर्वी ऍडमिट आठ दिवसापूर्वी ऍडमिट केलं होतं सुरुवातीला त्यांना तीन लाख रुपये एन्जिओप्लास्टिकचा खर्च येईल आणि म्हणून त्यांना ॲडमिट करण्यात आलं त्यांनी त्यांचे ते पैसे भरले ऑपरेशन करताना त्यांनी दोन ब्लॉकेजचं ऑपरेशन केलं एक शंभर टक्के होतं एक ऐंशी टक्के होतं एक साठ टक्के होतं बरोबर आहे एक ब्लॉकेजचं ऑपरेशन त्यांनी केलंच नाही आणि त्यांना सांगितलं औषधाने पडेल आणि पुन्हा दोन दिवसांनी त्याच जागेचं ऑपरेशन करण्यात आलं आणि पुन्हा त्यांच्याकडनं त्याचे डबल पैसे घेण्यात आले एका माणसाची चार दिवसामध्ये दोन वेळा एनजिओप्लास्टिक करण्यात आली मला असं वाटतं हे हॉस्पिटल ट्रस्टचं हॉस्पिटल आहे आणि ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये जर असे धंदे होणार असतील मला असं वाटतं की या हॉस्पिटलमध्ये लोकांनी काय आवं इथे आम्ही उभे असताना आणखी एक ताई तिकडनं ओरडते आहे की तिच्या बरोबर पण अशीच फसवणूक झाली आहे जर ट्रस्टच्या अशी जर अशी जर असं जर धर्मदाय हॉस्पिटलमध्ये व्हायला लागलं तर मला असं वाटतं की लोकांनी जगायचं कसं ज्या तीन लाख रुपये अडीच लाखाचं कोटेशन देतात आणि सहा सहा लाख रुपये बिल वसूल केलं ला जातं घाबरवून त्यांच्या कुटुंबियांकडनं मी आज धर्मदाय आयुक्तांना मागणी करणार आहे की या हॉस्पिटलच्या सर्व व्यवहाराची चौकशी व्हावी नक्की जागा हे धर्मदाय आयुक्तांकडनं जागा अतिशय कमी किमतीत घेतात प्रत्येक गोष्टीमध्ये सवलती घेतात सरकारच्या पण लोकांना ज्या वेळेला सर सवलती द्यायची वेळ येते त्यावेळेला हे हॉस्पिटल लोकांना फसवतात हे हॉस्पिटल वसईमध्ये आहे आणि वसईमध्ये तसे फार कमी मोठे हॉस्पिटल आहेत जे लोकांना सुविधा देऊ शकतील त्यातलं एक हॉस्पिटल आहे आत्ता उभ्या उभ्या मला तीन लोकं मिळाली की ज्यांच्याबरोबर या हॉस्पिटलकडनं फसवणूक झालेली आहे माझी विनंती आहे धर्मदा आयुक्तांना आणि सर्व डिपार्टमेंटला की या हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये योग्य ती चौकशी व्हावी आणि योग्य तो निर्णय या हॉस्पिटलच्या बाबतीत घ्यावा आम्ही गप्प बसणार नाही जोपर्यंत यांचे पुढचे जे एक्स्ट्रा दोन लाख रुपये जे यांच्याकडनं घेतलेले आहेत जोपर्यंत ते परत करणार नाही तोपर्यंत आम्ही तर गप्प बसणार नाही पण अशा हॉस्पिटलमध्ये वसाई कराने आपल्या घरच्यांना घेऊन यावं का एकदा नक्की विचार करावा तुमचा संतोष जय हिंद जय महाराज आपण या पैसे मिळाले पाहिजे आणि त्या हॉस्पिटलचे परत करावेत आहे तुम्ही तुमचं पत्र देऊन टाका आत्ता लगेच आम्ही आम्ही पाहून घ्यायचे एक्स्ट्रा पैसे घेतले ते पैसे आम्ही परत करावे बाबतच्या लगेच आत्ताच्या फाईलची झरब काढून द्या त्याने मला समज रिपोर्टच आम्हाला फाईलची झरब देऊ नका झालं फाईलची फाईलची झरब काढून दिला जा दोघं एक पत्र द्या त्यांना तसा आम्हाला पेपर बोलतो